सुनील तटकरेंना आम्हाला पाडण्यासाठी सेटलमेंट केली, भरत गोगावलेंचा धक्कादायक आरोप. रायगडमधील पालकमंत्रीपदाबाबत आम्ही आमच्या नेत्यांना परिस्थितीबाबत कल्पना दिलेली आहे. कदाचित आज किंवा उद्या मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar याबाबत निर्णय घेतील, अशी प्रतिक्रिया मंत्री आणि शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांनी दिली. eknathshinde यांनी आमची नावे पालकमंत्रीपदासाठी दिली होती. आमचा वाद मुळात वेगळ्या कारणाने सुरू झाला. आम्ही युतीमधील उमेदवारांनी सुनील तटकरे यांचं मनापासून काम केलं होतं. एक इंच सुद्धा कामात चूक झाली नाही. मात्र सुनील तटकरे यांनी आमच्यावर चुकीचा ठपका ठेवून काम केलं. मी पालकमंत्रीपदाच्या शर्यतीत असल्यामुळे सुनील तटकरेंना ते नकोय, असं भरत गोगावले यांनी म्हटलेलं आहे. सुनील तटकरे यांनी आम्हाला पाडण्यासाठी वेगवेगळ्या व्यक्तींशी सेटलमेंट केलेली आहे. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांना पाडण्यासाठी शेकापचे जयंत पाटील यांच्याशी हात मिळवणी केली. माझ्यासाठी सुद्धा सुनील तटकरेंनी विरोधकांशी हात मिळवणी केली होती, असा आरोप भरत गोगावले यांनी केला आहे. आमची त्यांच्या निवडणुकीत कोणती चूक असेल तर त्यांनी ती दाखवून द्यावी. सुनील तटकरे यांचं खरं स्वरूप पाहायला मिळालं आणि म्हणूनच आमचा त्यांच्यावर राग आहे, असं भरत गोगावले यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच आदिती तटकरे यांना निवडून आणण्यासाठी देखील आम्ही झोकून काम केलं. आम्ही सगळं त्यांच्यासाठी करत असताना ते जर का असे वागत असतील तर हे कितपत योग्य आहे, असा सवालही भरत गोगावले यांनी उपस्थित केला आहे.
नाही नाही, वजन कमी आणि काय नाही. <clears throat> Shinde साहेबांनी नावं दिलेली होती. <clears throat> थोडी दोन नावांची पाठीपुढं झालं, त्याच्यात आपलं एक आहे आणि नाशिकचं आहे. परंतु <clears throat> वाद जो आमचा चालू झाला तो मुळात वेगळ्या कारणानं आहे. कारण आम्ही खासदारकीच्या वेळेला दोन्ही आमदार म्हणजे महेंद्र शेठ आणि मी, आमच्यासोबत रवी शेठ पाटील होते, तिकडे योगेश कदम, या सगळ्यांनी अगदी मनापासून काम केलं. एकही इंच त्यांनी दाखवावं की बाबा इथे आम्ही कुठल्या कार्यकर्त्याला, कुठल्या पदाधिकाऱ्याला, कुठल्या मतदाराला जर काय चुकीचं सांगितलं असलं तर, म्हणून आम्ही कालचे जे काय वक्तव्य केलं त्याचं कारण ते आहे. त्यांनी आमचं जे काय आम्ही बोलतोय ते खोडावं, नाही तर ते जे बोलतोय ते आम्ही खोडतो. आम्ही सांगितलं ना, खासदारकीला आम्ही आमच्यावरती त्यांनी ठपका ठेवा, नाही तर आमदारकीला त्यांनी जे काय वाईट कृत्य केलं तेच आम्ही बोलतोय की तुम्हाला कळणं गरजेचं आहे. भरत शेठ का नको तर पालकमंत्रीच्या शर्यतीत आहे म्हणून, आणि महेंद्र दळवी का नको तर तिकडं घारे निवडून यायला पाहिजे म्हणून. म्हणजे ह्या काय सेटलमेंट होत नाहीत ना. इकडे जैन भाईंशी सेटलमेंट केली दळवीला पाडण्यासाठी, आणि आम्हाला केलं की भरत शेठ निवडून आले, मंत्री झाले का पालकमंत्रीचे दावा करतील म्हणून आमच्यासाठी. आणि तिकडं समजा तो लढाई आपली चालू होती थोरवे आणि त्यांची, तो भाग आम्ही बाजूला ठेवतो. पण किती माणसांनी वाईट कृत्य करावं ह्याला सीमा आहे. आणि म्हणून आम्ही सांगितलं, जर आमची त्यांनी चूक दाखवली, त्यांच्या निवडणुकीला जर आम्ही काय केलं असेल तर आम्ही सांगितलं ना, आम्ही दोन बापाचे होऊ, नाहीतर आम्ही त्यांनी दाखवावं आमदारकी सहित मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा आम्ही पुरत एकदा सांगतोय, आम्ही असंच बोलत नाही आहे. लक्षात आलं का? आमचा महेंद्र दळवी तर त्यांच्याशिवाय पाणी पित नव्हता. आता महेंद्र दळवी जे काय बोलतोय ते चुकीचं बोलत नाही, तर आम्ही पण त्याला बडबडतोय. त्यावेळेला आम्ही काय गोष्टी सांगायचो तेव्हा महेंद्र दळवी नाही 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 असं नाही तसं नाही करून चालायचा. पण आज खरं स्वरूप हे आम्हाला पाहायला मिळालेलं आहे आणि म्हणून करता आमचा राग आहे.
Bureau report, SBN Marathi, Raigad.